नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजची रेसिपी ही आपली झटपट होणारी नाही आहे, थोडी वेळ लावणारी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा टाईम काढावा लागेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका कुकरमध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेले तीन ते चार बटाटे घ्यायचे आहे. तुमच्या घरामध्ये जशी माणसं असतील त्याप्रमाणे बटाटे ॲड करा. बटाट्यांचे मधून काप करून घ्यायचे आहेत. हे बटाटे कुकरमध्ये ॲड करा आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाका आणि कुकरचं झाकण हे व्यवस्थित बंद करून घ्या. आणि कुकरच्या हा आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतरनं गॅस हा बंद करून घ्या आणि कुकरला थंड होण्यासाठी एक दहा मिनिट साईडला काढून ठेवा. कुकर थंड होईपर्यंत आपण हे कट तयार करून घेणार आहोत. त्याचं वाटण तयार करूयात. गॅसवरती कढई ठेवून ती व्यवस्थित गरम करायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड चम्मच तेल ॲड करा आणि त्याच्यामध्ये आपण आता वाटण भाजून घेणार आहोत. मी पहिल्यांदा याच्यामध्ये एक बारीक चिरलेलं खोबरं टाकलेलं आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप करून टाका खोबरं आवडत नसेल तर. आता हे खोबरं आपण व्यवस्थित गोल्डन भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. त्याही व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. आता कढईमध्ये कांदा ॲड करा. मी याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून ॲड केलेला आहे. तोही व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत एक मिनिटभर मस्त असं परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो ॲड करायचा आहे. तोही एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित परतावा आणि लवकर शिजावा याच्यासाठी एक एक अर्धा चम्मच त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला जातो आणि लवकर नरम पडतो, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही मीठ ॲड करत जा. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण त्याला फोडणी देणार आहोत. याच्यासाठी आपण कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड करा. त्याच्यामध्ये एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच लाल मिर्च पावडर, थोडा अर्धा चम्मच हळदी पावडर आणि थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे. गोडा मसाला पण त्याच्यामध्ये टाकून घ्या. आता या स्टेपला ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मसाले हे व्यवस्थित भाजले पाहिजेत, तेलामध्ये कच्चे राहिले नाही पाहिजेत. आता याच्यामध्ये थोडंसं वाटण ॲड करून घ्या, जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. साईडने कसं मस्त तेल सुटलेलं आहे बघू शकता.
आता याच्यामध्ये एक ते दोन ग्लास गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जसा कट पातळ बनवायचा असेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण गरमच पाणी ॲड करा. आता याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाका. हे लक्षात ठेवा की अगोदर पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसंच कमी थोडं मीठ टाका आणि कोथिंबीर टाकून त्याला एका साईडला दुसऱ्या गॅसवरती ठेवून द्या. तो व्यवस्थित उकळी येईल. आता तेच बटाटे जे आहेत ते थंड झालेले आहेत का ते चेक करूयात. बटाटे आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत, यांना मस्तपैकी सोलून घ्यायचं आहे. अशाचप्रमाणे बाकीचे सर्व बटाटेही सोलून घ्यायचे आहेत. चला आता आता बटाट्याची भाजी तयार करून घेऊयात. याच्यासाठी आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल तापले की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करायची आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला याच्यामध्ये जास्त काही मसाले किंवा मिरची टाकायची नाही आहे, नॉर्मल मिरची मसाला टाकायचा आहे. याच्यामध्ये मी एक थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि थोडासा एक अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बटाटे ॲड करून घेऊयात. आपल्याला जास्त मसाले टाकायचे नाही आहेत, कारण की आपण जो कट बनवलेला आहे तो ऑलरेडी तिखट आहे, त्याच्यामुळे वडे जर तिखट केले तर त्याची टेस्ट बिघडू शकते. त्याच्यामुळे जास्त नाही, एकदम नॉर्मल असं मस मीठ मसाला टाकून याला परतून बटाट्याची भाजी तयार करायची आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करा आणि व्यवस्थित असं एक मिनिटभर एक दोन मिनिटभर परतून घ्या. आता याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर ॲड करा आणि पुन्हा एक अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आता ही बटाट्याची भाजी थोडीशी थंड करून घ्यायची आहे. याच्यासाठी आपण हिला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि बटाट्याची भाजी जी आहे ती थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवणार आहोत. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे वड्यांसाठी. त्या चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्या आणि थोडीशी हळद टाकून घ्या. आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित असं हळूहळू पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहा, त्याच्यामध्ये गिटुळ्या वगैरे राहणार नाही याची काळजी घ्या. हे पीठ आपल्याला जास्त पातळही नाही आणि घट्टही तयार करायचं नाही, एकदम मीडियम असं पीठ हे बनवून घ्यायचं आहे वड्यां वडे तळण्यासाठी. आता हे आपलं पीठ तयार आहे. चला आता आपण पुढची स्टेप पाहूया. याच्यासाठी गॅस पेटवून त्याच्यावरती कढई गरम करायला ठेवायची आहे. आपली कढई गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये वडे बसतील अशाप्रमाणे तेल ॲड करायचं आहे. मी याच्यामध्ये थोडं दोनशे पन्नास एम एल तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे ॲड करू शकता. आता तेल हे व्यवस्थित गरम झाले का हे चेक करून पाहूया. त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसन ॲड करून पाहिलं आहे, तर आपलं तेल व्यवस्थित असं गरम झाले आहेत. आता एक एक करून आपण हे बटाटे वडे व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करून घ्यायची आहे. जास्त हाय आणि जास्त मीडियमही ठेवायचा नाही आहे बटाटे वडे तळताना. जास्त हाय ठेवलीस तर बटाटे हे आतून कच्चे राहतात आणि वरून शिजले जातात.
आणि मी लो ठेवलीच तर त्याच्यामध्ये जास्त तेल पितात, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि मगच ते बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे आलटून पलटून दोन्ही साईडनी आपले बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. त्याला आपण आता ताटामध्ये काढून घेऊयात आणि आपला कटही तयार झालेला आहे. मस्त अशी तरी सुटलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एका प्लेटमध्ये मी सॅम्पल टाकलेले आहे, त्याच्यावरती वडा आणि थोडीशी शेव दिलेली आहे. साईडला दोन वडे, लादीपाव, कांदा आणि लिंबू दिलेला आहे. लिंबू पिळून हा वडा सॅम्पल खूप छान लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला चारा. आणि माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.